लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होताच आम्ही निघालो Maharashtracha आवाज ऐकण्यासाठी. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असा जवळपास तीन हजार एकशे साठ किलोमीटरचा प्रवास करून आम्ही पोहोचलोय पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापुरात. शूरवीर ताराराणी यांचं हे शहर. इथं कुस्त्याचा फड असतो, तांबडा पांढरा रस्सा असतो. इतकंच नाही तर हे चित्रपटाचं माहेरघर आहे. खूप काही या शहरामध्ये आहे जे सांगताना सुद्धा शब्द कमी पडतील. सोबतच इथलं राजकारणी तसंच इंटरेस्टिंग आहे. नमस्कार, मी माधव सावरगावे. आज कोल्हापूरमध्ये तुमचं स्वागत आहे आणि माझ्या सोबत आहेत खणखणीत आवाजातले कोल्हापूरकर. कोल्हापूर कुणाला माहीत नाही, कोल्हापूरची महती कुणाला माहीत नाही, पण कोल्हापूरची माती जशी वेगळी आहे तसं इथलं राजकारण सुद्धा निराळं आहे. लोक पण निराळे आहेत, त्यांची भाषा, त्यांची संस्कृती, त्यांचं चालचलन सगळं काही वेगळं आहे. पण हे सगळं असताना लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून सध्या प्रचार सुद्धा शिगेकडे निघालेला आहे. आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. जनता मात्र त्रस्त आहे की स्वस्थ आहे? जनतेला काय सांगायचंय हे कुणी ऐकतंय का? या सगळ्या प्रश्नाचा आज आपण कोल्हापूर शहरामध्ये उहापोह करतोय. तर चला सुरू करूया Awaaz Maharashtracha कोल्हापूरमधून. आपल्या सोबत सुरुवातीला इथली आम जनता आहे, म्हणजे कोल्हापूरकर आहेत. कारण कोल्हापूरकरांचा आवाज ऐकल्यानंतर आपण जाणार आहोत सगळ्या पक्षांकडे, पक्षांच्या नेत्यांकडे, त्यांच्या प्रतिनिधींकडे. येऊ का तुमच्याकडे? बोला.
अ, खरं
काय म्हणजे अ म्हणताय की कोल्हापूरला पाच वर्षात काय काय झालं, काय बदललं, राजकारण्यांनी काय काय दिलं?
अ, देशात सध्या जे काय राजकारण सुरू आहे हे खरं तर यात लोकशाही कुठं दिसतच नाही. म्हणजे हुकुमशाहीच्या मार्गावर देशाचं राजकारण सुरू आहे. हिटलरनं ज्या पद्धतीनं राजकारण केलं त्याची कुठंतरी पुनरावृत्ती होते की काय असं आम्हाला वाटायला लागलंय. कारण दोन हजार चौदामध्ये भाजप ज्या मोठ्या मोठ्या घोषणा करून सत्तेवर आलं त्यातल्या किती घोषणा, किती आश्वासनं पूर्ण केली. बेरोजगारी वाढते, महागाईनं उच्चांक गाठलेला आहे, महिलांचे प्रश्न आहेत तसेच आहेत, म्हणजे महिलांची सुरक्षा धोक्यात आहे. यातलं सरकारनं काय केलं? मला वाटते अलीकडच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर महिलांचे अत्याचाराचे जे काही घटना आहेत त्यामध्ये भयानक वाढ झालेली आहे, त्यांच्यावरचे बलात्काराचे प्रमाण वाढलेलं आहे, बेरोजगारी तर भयानक वाढलेली आहे. म्हणजे भारत देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो, पण या तरुणांना जर सरकार रोजगार देऊ शकत नसेल तर या मोठ्या मोठ्या घोषणा करण्याचा सरकारला अधिकार नाही आहे.
कोल्हापूर बदललेलं आहे, परंतु अजून बदलण्याची आवश्यकता आहे.
मला असं म्हणजे वैयक्तिक असं वाटतं, पक्षाशी मला कुठला बोलायचं नाहीये, मला असं फक्त एक जाणवतंय की आपली इथली तरुण पिढी पुणे बेंगलोरला जाते नोकरीसाठी, तर ते उद्योगधंदे कोल्हापुरात यावे अशी माझी इच्छा आहे. कारण काय होतंय की पुण्या पुण्या बेंगलोरला खूप त्यांना स्ट्रगल करावं लागतंय. कोल्हापुरातच जर उद्योगधंदे आले तर आपली इथले तरुणाई बाहेर जाणार नाही आणि त्यांना चांगल्या सुविधा इथे मिळतील.
मला तरी काही वाटत नाही की जेवढा बदल झाला आहे कोल्हापूरमध्ये, जेवढा अपेक्षित होता तेवढा बदल झाला आहे असं मला तरी वाटत नाही आहे. कारण कोल्हापुरात असे बरेचसे प्रश्न प्रश्न आहेत, म्हणजे सांगण्यापलीकडे म्हणजे आता पाण्याचा प्रश्न मोठा आहे. थेट पाईपलाईनचं काम चालू आहे म्हणजे म्हणजे केलं, पण अजून इथं गळती आहे, तिथं गळती आहे, अजून लोकांपर्यंत पाणी पोचलंच नाही. नंतर विमानसेवेचं पण म्हणजे अजून काय म्हणजे विस्कळीतच आहे.
तर मला आपलं कोल्हापूर एक सांस्कृतिक शहर आहे त्याविषयी बोलायचं आहे. हा सांस्कृतिक वारसा, मग त्यात आपल्याला गड किल्ले तर येतातच, आपला पन्हाळा येतो, पण त्याचं जसं पर्यटन क्षेत्र, मला प्र पर्यटन ह्या क्षेत्रावरच बोलायचं आहे, जेणेकरून आपल्या कोल्हापुराचा विकास खूप चांगला होऊ शकतो. तर तिथं आपण कुठंच भाग घेत नाही आहे किंवा कुठं त्याची पुढं पुढं जात नाही आहे की पर्यटक येतात त्यांना सुख सुविधा देत नाही आहे. त्यामुळे आपलं कोल्हापूर, मला म्हणायचं कर्नाटक बॉर्डर येते, कोकण येतो, आणि तेव्हा तिथे जी लोकं जातात ती सगळे कोल्हापुरातून जातात, देवीचं दर्शन घेतात, आई मातेचं दर्शन घेतात, पण आपल्या सुखसुविधा त्यांना मिळत नाहीत. ती तक्रार म्हणजे मी पूर्ण महाराष्ट्रावर फिरलेली आहे म्हणून मी सांगते, ती तक्रार जी आपल्याकडे येते कोल्हापुरात त्या सुविधा मिळत नाहीत. तर त्या दृष्टीने आपले राजकारणी कुणीही निवडून येऊ दे, हा मला काही प्रश्न नाही आहे, पण प्रत्येकानं एकोपाने सगळं राजकारणी एकत्रितपणे पुढे जावं आणि माझं कोल्हापूर आणि मी माझ्या कोल्हापुराचा विकास करणार या दृष्टीने पुढे जायला पाहिजे.
रस्ते हा महत्त्वाचा विषय आहे. जर आपलं दळणवळणच उत्तम असेल तरच आपली प्रगती होणार आहे आणि दळणवळणाची साधनच जर पूर्ण मोडकळलेली असतील, खड्डेयुक्त जर कोल्हापूरकर असेल तर दळणवळण वाढणार कसं आहे, इथून कोल्हापूरचा विकास होणारच कसा आहे. कोल्हापूरसाठी I R B येऊन गेली आहे, इथे नगरोत्थान येऊन गेले, मोठमोठे प्रोजेक्ट्स इथे येऊन गेले, कोटीमध्ये इथंपर्यंत आपल्याला मंजूर झाले, पण तो निधी आलेला कुठेही रस्त्यांमध्ये दिसत नाही आहे. किंवा एखाद्या नेत्याची जर फेरी येणार असेल तर तेवढ्यापुरताच तिथला रस्ता केला जातो, बाकीचा महानिधी कोल्हापूरकरांच्या वाट्याला येत नाही.
सांगा आता पाच वर्षाच्या काळात तुम्ही जे काही केलं त्याचे उत्तर देण्याची वेळ आलेली आहे आणि आता सध्या तुम्ही प्रचार करताय.
मी पाच वर्षाचं बोलणार नाही, परंतु ज्यावेळी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांचं जे दीड वर्षाचं सरकार आलेलं आहे, पासष्ट वर्ष काँग्रेसची किंवा राष्ट्रवादीची विरुद्ध हे दीड वर्ष जर बघितलं आपण कोल्हापुरात तर अंबाबाईच्या तीर्थक्षेत्रासाठी पन अठराशे कोटी रुपये आलेले आहेत, ज्योतिबा प्राधिकरणासाठी पन्नास कोटी आलेले आहेत. रस्त्याचा आता ताई बोलल्या तर रस्त्याची कामं हे युटिलिटी शिफ्टिंग, कारण जर रस्ता केल्यानंतर परत उकरू नये यासाठी युटिलिटी शिफ्टिंग होऊन हे रस्ते होत आहेत. त्या शंभर कोटी सोडून परत ऐंशी कोटी हे प्रस्तावित आहेत. ई एस आयचं एक हजार कोटीचं जवळजवळ पाचशे खाटांचं रुग्णालय या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबरीनं आज विमानतळाचा विषय बोला, कालच कोल्हापूर तिरुपती ही विमानसेवा चालू झालेली आहे. कोल्हापूर मुंबई पूर्वीची चालू आहे. त्यामुळं आठवड्यातून दोन वेळा ज्यांनी काय केलं नाही त्यांनी बोलायचं नाही. कोल्हापूर तिरुपती ही सेवा चालू आहे. एस टीमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के ही सवलत दिलेली आहे. आजच आपण बघितलं की एस टी जी तोट्यात गेलेली ती रुळावर येत आहे. आज बघितलं की शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजनेद्वारे त्यांच्या खात्यावर पैसे वर्ग होत आहेत. ज्यांना पूर्वी जो ऑनलाईन चालू झाल्यामुळं भ्रष्टाचार करायला मिळत होता तो भ्रष्टाचार करायला मिळत नाही, म्हणून त्यातूनही नाराजी आहे. आज सगळे स जर बघितलं तर कोल्हापूर हे प्रगतीपथावर आहे आणि कोल्हापूरमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. एम I D C प्रस्तावित आहे, बेरोजगारांसाठी I T park.
खासदारांचे प्रयत्न त्यात किती आहेत?
खासदारांचे जे पक्ष आहेत जे पक्ष आहेत आज आज जे, जे बोलतात त्यांच्या तालमीला खासदारांनी पंचवीस लाख रुपये दिलेले आहेत. यांच्या तालमीला पंचवीस लाख रुपये दिलेले आहेत खासदारांनी. यांनी
दिलेला नाही. माझ्या तालमीला कुठलाही खासदाराने निधी दिलेला नाही. संजय मंडलिक निवडून गेल्यापासून कधी कोल्हापूर शहरात फिरकले नाहीत आणि खासदारांनी खासदारांनी आणि विद्यमान सरकारने साधं विमानतळाला नाव द्यायची कॅपॅसिटी यांच्यात नाही आहे. आणि विकासाचा मुद्दे बोलतात. छत्रपती राजाराम महाराजांचं नाव यांनी विमानतळाला देता येईना झालंय. क्रीडा संकुला साधं संभाजी महाराजांचं नाव यांनी देता येईना झालंय. हे काय विकासाच्या गप्पा मारतात? फक्त आणि फक्त कोल्हापूर शहरामध्ये आजचा शत्रू उद्या मित्र, एका रात्रीत सत्ता एकमेकाच्या खिशात जाते. कुणी कुणा विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा.
हे काय हे काय हे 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 काय
गेले गोवा गो- जे आमचे खासदार कोल्हापूरचे होते ते गुवाहाटीला गेल्यापासून गायबच झालेत. गुवाहाटीला ज्या वेळेला गेले कोल्हापुरातून त्यापासून त्यांना हुडकायसाठी मेणबत्तीने फोटो आणलाय. आपण यांना पाहिलं का? आपण यांना पाहिलं का कुणी? काय खासदार कुठे सापडले तर दिव्याच्या उजेडात काय दिसणार, कुठे दिसणार? मेणबत्तीच्या उजेडात तर कुठे दिसतात का बघायसाठी आणलेला आहे. मेणबत्ती लावून खासदार कुठे दिसतात का? पन्नास खोके घेतले ते गायबच झालेत.
मग मग इतकं इतकं शोधण्याची वेळ तुमच्यावर का आली?
कोल्हापूर सगळं डबऱ्यात गेलेला आहे. कोल्हापूरचा विकास नाही आहे, रोजगार नाही आहे, पर्यटनाच्या बाबतीत काहीच घडलेलं नाही आहे. त्यावेळेला गुवाहाटीला जे गायब झाले ते आत्ता अवतरले तिथे काय, त्यामुळे आता इथून पुढे तर काय हे नाही आहे. त्यामुळे कुठे दिसतात का? आता कोल्हापूरची जनता म्हणाले दादा उठा, काय दादा का उठायच्या ह्याच्यात नाही.
या मेणबत्तीनं दादा उठतील का?
मेणबत्ती दादानं हुडकायला आणलेली आहे ही मेणबत्ती, हुडकायला लागले अजून.
काय लागले?
आता खासदारांना आम्हीच गायब करणार. पाच वर्षात गद्दारी करण्याशिवाय काही केलं नाही खासदारांनी.
या पाच वर्षामध्ये त्याने आता मेणबत्ती लावून हुडका लागलेत. त्यांनी विकासाचं काम जिल्ह्याचं करायचं असतंय. या कोल्हापूर शहरामध्ये रोजी रोटी, नोकऱ्या, अनेक प्रश्न आहेत, केलेलं नाही. उठत्यात सुटतात विमान, अरे काय विमान आठ महिने बंद होतं त्यावेळी कोण कुठं आंदोलन नाही, आणि आज चालू झाल्यावर तिरुपती ते कोल्हापूर, काय काम काय करायला लागलाय. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की जे प्रश्न करायला पाहिजे, मिटले पाहिजे, मांडले पाहिजे, ते मांडत नाही. बोला.
हा
साहेब, यांचं म्हणणं आहे की थेट पाईपलाईन थेट पाईपलाईन ही कोल्हापूरच्या जनतेनं रेटा लावल्यामुळं पूर्ण झाली. दुसरी गोष्ट, रस्त्याच्या बाबत हे बोलले, रस्त्याच्या बाबतीत हे बोलले साहेब, स्वतः पालकमंत्र्यांनी भर उद्घाटनाच्या वेळेला पालकमंत्री म्हटले असं की कमिशनसाठी कोल्हापूरचे रस्ते थांबलेत का? मग जर कोल्हापूरचे विद्यमान पालकमंत्री असा जर प्रश्न विचारणार असतील सर्व अधिकाऱ्यांच्या समोर, त्यामुळं सरकारचं काम कसं चालू आहे हे याच्यावरनं स्पष्ट होतंय. कोल्हापूरचे प्रश्न बरेच आहेत, प्रत्येक पक्षानं या ठिकाणी आश्वासनं दिली, कुणीही कोल्हापूरचं आश्वासन पूर्ण केलेलं नाही. कोल्हापूरच्या हद्दवाढीचा प्रश्न गेले सत्तेचाळीस वर्ष या ठिकाणी पेंडिंग आहे, त्यासाठी सगळ्याच पक्षांचं सरकार इथं येऊन गेलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये जवळजवळ पस्तीस वर्ष महादेवराव माडकांनीच राज्य केलेलं आहे, ते सध्या त्यांच्याकडे आहेत. नंतर आता मध्यंतरी काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, त्यांनी सुद्धा काही केलेलं नाही, वस्तुस्थिती आहे. त्यामुळे शहराची हद्दवाढ, मी वस्तुस्थिती बोलतोय, काय काळजी करू नका. त्यामुळं रस हद्दवाढ होणं ही गरजेची आहे. आणि दुसरी गोष्ट, मागच्या निवडणुकीच्या वेळेला या देशाचे प्रदेशाध्यक्ष, जरा एक मिनिट एक मिनिट, या देशाचे अमित शहा या कोल्हापूरमध्ये सभेसाठी आले, त्यांनी सांगितलं की आम्हाला आमचं सरकार आलं तर कोल्हापुरात I T park आम्ही देऊ, परंतु गेल्या पाच वर्षात I T park आलेला नाही. हे दुःखानं आणि खेदाने या ठिकाणी नमूद करावं लागते. त्यांना विचारावं I T park कुठं आहे तो.
कोल्हापूरच्या गेल्या दहा वर्षामध्ये अनेक समस्यापेक्षा कोल्हापुरातला शाहू विचार, कोल्हापुरातलं पुरोगामित्व, कोल्हापुरातलं घालवण्याचा प्रयत्न चालू आहे, हे मोठं दुर्दैव आहे. नंबर दोन, खोके देणारे आणि खोके घेणारे जन्मले कोल्हापुरामध्ये, हे कोल्हापुराने कधी पाहिलं नव्हतं. अरे खासदार म्हणजे देशाचं धोरण ठरवणाऱ्या सर्वोच्च सभागृहातला सदस्य, तो आमच्या गल्लीमध्ये, बोळामध्ये, संघामध्ये, फॅक्टरीमध्ये अडकलाय. देशाबद्दल तू काही बोलत नाही, त्याला काही कळत नाही, हे दुर्दैव आहे. मी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आणि एक वकील म्हणून या देशानं हजारो लोकांचं मृत्यू बघून आपल्याला स्वातंत्र्य मिळालंय, ते स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे, तर मग आमचा विकास.
लोकशाही आबाद राहिली पाहिजे तर आमचा विकास. अरे आम्हाला तुम्ही जर कपडे घालणार असाल, चांगलं खायला देणार असाल आणि तुम्ही आमचं जर हातापायामध्ये बेड्या घालणार असाल आणि तुम्ही आमचं जर तोंड बंद करणार असाल तर असा विकास आम्हाला मान्य नाही. आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे, स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे. मला माझं अभिव्यक्ती स्वातंत्र्य टिकलं पाहिजे. कोल्हापुरातून जो विचार राहील तो अखंड देश स्वीकारतो. पक्ष, विचार, तट, गट, खोके बाजूला ठेवा आणि राज्यघटना वाचूया, लोकशाही वाचूया.
एक हद्दवाढीचा विषय आहे. त्याचबरोबर आता त्यांनी सांगितलं देशव्यापी प्रश्न, तुम्ही आता लोकशाही धोक्यात आणताय आणि सोबतच आणखी दोन तीन इंडस्ट्रीचे प्रश्न आलेले आहेत.
मी पहिल्यांदा महेश जाधव, महाराष्ट्र राज्याचा सचिव आहे. ऐकायचं आता असा भित्रेपणा करायचा नाही, ऐकायचं. आम्ही शांत बसलोय. मी परवा बोललो, खा विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्यावरती मी नाराजी व्यक्त केली, ती व्यक्तिगत होती. आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना, पण उमेदवार महायुतीचे आहेत. देशानं काय केलं, हद्दवाढीचा तुम्ही प्रश्न म्हटला, हद्दवाढ कुणामुळे झाली? हे माजी पालकमंत्री सतेज पाटलांनी त्याला विरोध केलेला होता हद्दवाढीला. आम्ही त्याला ग्राह्य होतो. देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत दादा त्याला मान्यता द्यायला तयार होते. तीन वेळा मुंबईत मंत्रालयात बैठक झाली, पण विरोध कुणी केला? या काँग्रेसच्या नेत्यांनी विरोध केला. याची माहिती तुम्ही घ्या. दुसरं, भारतीय जनता पार्टीने काय केलं या देशामध्ये? मोदी पंतप्रधान झाल्यानंतर आज चौऱ्याहत्तर विमानतळ असलेले एकशे एकोणसत्तर विमानतळ झालेले आहेत. चोवीस हजार कोटी खर्च करून या देशातले रेल्वे स्थानकाचं सुशोभीकरण चालू आहे. पन्नास टक्के महिलांना या ठिकाणी एसटीचा प्रवास मोफत आहे. कोल्हापूरच्या बाबतीत बोलायचं झालं तर कोल्हापुरात महापालिकेची सत्ता कुणाच्या हातात आहे? रस्ते कुणी करायचे असतात? आज देखील नळ फुटला थेट पाईपलाईनचा, आज बातम्या आलेल्या आहेत. हे महापालिकात काँग्रेसची सत्ता आहे. या राज या कोल्हापूर जिल्ह्यात आमच्या विद्यमान खासदारांनी अनेक रस्ते केलेले आहेत, अनेक सांस्कृतिक हॉल बांधून दिलेले आहेत, सातशे कोटी रुपये आणलेले आहेत. थोड्या दोन चार दिवसात त्यांनी केलेलं कार्य हे आपल्याला पॉम्पलेटच्या माध्यमातून या ठिकाणी दिसेल. पण तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचे जे गप्पा मारतात, मी स्वतः देवस्थान समितीचा चेअरमन होतो. अठरा एकोणीस साली शहाऐंशी कोटी रुपये आपण या ठिकाणी मंजूर केले, नऊ कोटी आणले, त्या ठिकाणी आता पार्किंग सुरू आहे. आता चाळीस कोटी रुपये आणलेत, त्याचंही आता काम या ठिकाणी होणार आहे. या कोल्हापुरामध्ये जर काम करायचं झालं तर आज भारतीय जनता पार्टीनं शंभर कोटीचा नारळ आम्ही परवा फोडून रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे.
विद्यमान खासदार काँग्रेसच्या ताटात जेवतात आणि कमळाबाईच्या मशीनमध्ये बसतात. जर पक्षाचे होऊ शकत नाही तर जनतेचे काय होणार आहेत, हा माझा प्रश्न आहे त्यांना.
शेतकऱ्यांना आज पाच दहा पंधरा चौदाच्या पूर्वीचा दर आज मिळत नाही, ऊसाला दर मिळत नाही, बेरोजगारी हटलेली नाही. या सगळ्या प्रश्नासाठी सर्वसामान्य मतदारानं मतदान केलं पाहिजे. मला नेत्यांना काही सांगायचं नाही, मतदार चुकीचा आहे, मतदारानं सुधारलं पाहिजे असं माझं ठाम मत आहे.
हे आता खरोखरच
कोल्हापूर जिल्ह्याची एक शोकांतिका आहे. आता हल्ला गुल्ला करून हे प्रश्न मिटणार नाहीत. फक्त पाच वर्षाचे नाही, गेल्या सत्याहत्तर वर्षात केंद्राकडून एक सुद्धा काम झालेलं नाही कोल्हापुरात. ना एक पब्लिक सेक्टरचं युनिट आहे, ना औद्योगिक औद्योगिक वसाहत बघताय. शाळेचे तीन तारा वाजलेत. ह्या इथूनच जवळच कोल्हापूरची पंचगंगा जी आपली भाग्यलक्ष्मी आहे, आरोग्यलक्ष्मी आहे आणि भाग्यरेखा आहे, आज दुर्गंधीच्या अवस्थेत तिथे आहे. प्रत्येक एक ग्लास पाणी मिळ-, मिळू, मिळू नये एवढी शोकांतिका या देशात आहे. कोल्हापूरची जी अस्मिता आहे ह्याच्यामुळे टिकणार नाहीये. कोल्हापूरची अस्मिता टिकवायची असेल तर आता जनतेनेच हा मुद्दा आता हातात घेतलेला आहे. घराघरात प्रत्येक सैनिक आहे, वाड्या वस्त्यावर माझा सैनिक आहे. सैनिकांना सांगितलंय आता सैनिक म्हणून आम्ही राजकारण म्हणून नाही, हे समाजात परिवर्तन आणण्यासाठी नाईलाजाने ह्या आता ह्या निवडणुकीत आपण आम्ही प्रतिनिधित्व करतो आहे.
देशाला स्वातंत्र्य होऊन पन्नास वर्ष झालं तरी सुद्धा या नंदुरबार जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज नव्हतं. मी या ठिकाणच्या सर्व लोकप्रतिनिधींना विचारू इच्छितो की नंदुरबार जिल्ह्याच्या आश्रम शाळांची जी स्थिती आहे त्याच्यावर या ठिकाणचा एकही प्रतिनिधी उत्तर देताना दिसत नाहीये किंवा त्या मुद्द्यावर कुठलाही प्रतिनिधी इथं बोलत नाहीये. विद्यार्थ्यांचे प्रश्न गंभीर असताना फक्त काँग्रेसच्याच काळात नसेल, भाजपच्या काळात नसेल, तर सर्व राजकीय पक्षांना मी विचारतो की विद्यार्थ्यांसाठी तुम्ही कुठल्या मुद्द्यांवर पुढील काळामध्ये बोलणार आहेत?
जे लोकसभेचे आता काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांनी नंदुरबार किती वेळा पाहिलेला आहे हा सुद्धा त्यांच्यावरचा प्रश्न आहे. खऱ्या अर्थाने हे सिंचनावरती बोलतात, शेतकऱ्यांवरती बोलतात, तर शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरने पैसे येतात. आता जो रुपया राजीव गांधींच्या म्हणण्याप्रमाणे एका रुपयाचे वेगवेगळे भाग केले जाते, तो एक रुपया सगळ्या अकाउंटमध्ये येतोय आणि हा सगळ्यात मोठा विकासाचा मुद्दा आहे.
सर
तीनशे सत्तर सारखा कलम रद्द झालेला आहे.
सर दो सर सर दोन हजार एकोणावीस ला गहूची किंमत दोन हजार होती, आज पण तीच आहे. आणि जी डीएपी ची किंमत होती ती आठशे रुपये होती, आता ती किंमत पंचवीसशे रुपये झालेली. दोन हजार रुपये टाक दोन हजार दोन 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 हजार रुपये टाकून हे दोन लाख रुपये शेतकऱ्यांकडून घेत आहे. एक लाख पाय हे
खतां
शेतकऱ्यांच्या बाबतीत असं असंवेदनशील असलेलं सरकार, शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये खिळे ठोकणारे, शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या मध्ये चाऱ्या खोदणारे, आणि शेतकऱ्याचे प्रश्न ऐकून न घेणारे असंवेदनशील सरकार दररोज दररोज खोटं बोलतो आणि मणिपूरच्या प्रश्नावर हा मूग गिळून गप्प बसला आहे आणि म्हणतो महिला सशक्तीकरण करणार. एक.
मागील दहा वर्षात मागील दहा वर्षात जेव्हापासून खासदार डॉक्टर हिनाताई गावित निवडून आलेले आहेत, या आदिवासी जिल्ह्याचे सर्वाधिक प्रश्न त्यांनी संसदेत मांडलेले आहेत.
विकासाची कामं होणार. या नंदुरबार जिल्ह्याच्या विकासाच्या मुद्द्यावर चर्चा सुरू झाली. चर्चा सुरू झाली ती मूळ आदिवासींचे प्रश्न, आदिवासींचा हक्क, त्याचबरोबर आदिवासी गावामध्ये पाड्यामध्ये निर्माण होणाऱ्या समस्या आणि त्याची सोडवणूक. मात्र जेव्हा जेव्हा हे प्रश्न चर्चेला येतात त्यावेळेस गोंधळ इथं झालेला दिसतो आहे. सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, दोघेही आपल्या राजकारणासाठी या आदिवासींचा मुद्दा असेल किंवा जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा मुद्दा असेल तो हाती घेतात. मात्र प्रत्यक्षात त्या संदर्भात एक विकासात्मक पाऊल टाकायचं असेल ते मात्र कोणी करायला तयार नाही असं इथल्या जनतेचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं आज नंदुरबार जिल्ह्याची ही स्थिती काय आहे आपण Maharashtracha समोर, मतदारांच्या समोर आणलेला आहे. आ, या जिल्ह्याचा विकास व्हावा, या जिल्ह्यामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून जिल्हा निर्मितीनंतर जे काही बदल व्हायला हवे होते त्यापेक्षाही चांगले बदल व्हावेत अशी इथल्या जनतेची अपेक्षा आहे. आणि त्याच अपेक्षेनं आता या लोकसभा मतदार लोकसभा निवडणुकीमध्ये इथले मतदार मतदान करतील. मतदानानंतर जो कोणी खासदार निवडून येईल त्या खासदारांनी या सगळ्या सर्वसामान्य लोकांची असतील किंवा इथल्या जनतेचे प्रश्न असतील, आदिवासींचे प्रश्न असतील त्याची सोडवणूक करावी इतकीच एक अपेक्षा. आज नंदुरबारमध्ये इथंच थांबतोय, उद्या आणखी दुसऱ्या जिल्ह्यात अशाच पद्धतीने आढावा घेणार आहोत. तुम्ही पाहत राहा saam TV, Awaaz Maharashtracha.
कचरा आहे, पाणी आहे, रस्ते आहेत आणि पर्यटन आहे. ज्या ठिकाणी कोल्हापूर गेल्या पंचवीस वर्षापूर्वी होतं त्याच ठिकाणी आज सुद्धा कोल्हापूर आहे. अनेक लोकप्रतिनिधी आले आणि गेले, पण को-, एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून मी सांगते की कोल्हापूरचा विकास गेल्या पंचवीस वर्षापूर्वी शून्य होता, आजही शून्यच आहे.
शाहू शाहू महाराजांच्या स्वप्नातला नाव फक्त शाहू महाराजांचं घेऊन महाराष्ट्रभर बोंबलत फिरतात, देशभर बोंबलतात, पण शाहू महाराजांच्या स्वप्नातला कोल्हापूर साकार करण्याची मानसिकता एकाही मर्दामध्ये
नाही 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 हा.
कोल्हापूरला ऐतिहासिक असा वारसा लाभलेला आहे आणि इथं मोदीची गॅरंटी चालत नाही, इथं फक्त आमची गॅरंटी चालते, इथं कोल्हापूरकरांची गॅरंटी चालते. इथं लोकांना विचारात न घेता जर निर्णय घेतला तर जनता त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि यावेळी आम्ही ठरवले आम्हाला असा खासदार पाहिजे ज्यांच्यापर्यंत लोक जाऊन बोलू शकतील, लोकांचा आवाज त्या खासदारापर्यंत पोहोचेल, असा खासदार आम्ही निवडून देणार आहे.
क्या बात है, क्या बात है.
आणि जातीच्या आणि धर्माच्या नावावर देशवासियांना, कोल्हापूरकरांना भडकवण्याचे जे काही षडयंत्र चालू आहे, प्रथमतः मी याचा निषेध करते.
एक कोल्हापूरकर अशी जी संकल्पना होती, मी घेतोय, संकल्पना होती ती मोडीस निघालेली आहे. चला चला आता उत्तर देण्याची वेळ आलेली आहे.
देशातले जे टॉप टेन खासदारांची यादी ही वर्तमान पत्रात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्यामध्ये पाचशे अडतीस प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत, पाचशे त्रेपन्न प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, आज राष्ट्र राजशिष्टाचाराच्या नावाखाली आज छत्रपती आले आहेत, आम्ही त्यांचा मान ठेवतो, परंतु जनतेने ठरवलेलं आहे की मत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना द्यायचं आहे.
हे कुणी लावलंय? हे बघा, फोटो बघा, मंडलिकांचे फोटो लावून उद्घाटन ही करत सुटल्यात बोळा बोळात. काय करायला लागल्यात हे दाखवा. उमेदवार मिळाला नाही म्हणून शाहू महाराजांना उभा केलेला आहे. हे बळीचा बकरा करायचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी मी तुम्हाला कोल्हापुरात प्राधिकरणाच्या माध्यमातून अकराशे कोटी, डीपीडीसीच्या माध्यमातून साडे चौदाशे कोटी, शंभर कोटी रस्त्याला वेगळे, हे विकास चाललेला आहे कोल्हापूरचा.
मान गादीलाही म्हणतात, भाजपवाले म्हणतात मान गादीला. उदयनराजे भोसलेंना तीन तीन दिवस तीन तीन दिवस त्यांनी वाट बघायला लावली. हा गाल हा मान गादीला आहे का यांचा विचार त्यांना.
छत्रपती संभाजी राजेंना भारतीय जनता पार्टीनं सन्मान दिला आणि राज्यसभेवर पाठवलं सहा वर्षांसाठी. यानंतर उदयन महाराजांना सुद्धा राज्यसभेवर ह्याच भारतीय जनता पार्टीने पाठवलेलं होतं. आणि भ्रष्टाचाराची गोष्ट कोण करायला? अहो, सतरा हजार कोटी रुपये ईडीला सापडले. भ्रष्टाचारांवर कारवाई करायची नाही काय?
मुद्दा
या कोल्हापूरमध्ये फक्त राजकीय लोकांच्या बद्दल आपण मुलाखत केला, पण मूळ मुद्दा जो आहे, ज्या लोकांच्या ज्या लोकांच्या मूलभूत अधिकार आहेत त्याची व्यवस्था या कोल्हापुरात नाही.
साहेब, मी सुरुवातीला लोकांचा
हे ऐकून घ्या. पंचगंगा प्रदूषण असू दे, कचरा असू दे, रस्ता असू दे, कोट्यावधी रुपयाचा निधी आला असे अनेक बोर्ड लागले, पण प्रत्यक्षात कोल्हापुरात कुठल्याही पैशाचा विनियोग झाला नाही. इकडं गॅस पाईपलाईनसाठी खड्डे खोदतायत, इकडं शंभर कोटीचे रस्ते हातरताय, पुन्हा ते खोदताय. यामध्ये जे नियोजन आहे हे नियोजन पूर्ण शून्य आहे.
शाहू महाराजांनी स्वतःच्या पोराला सुद्धा भाजपमध्ये जाऊ नको म्हणून विनंती केली होती, अर्जाव केला होता आणि दादागिरी पण केली होती. ते शाहू महाराज पुरोगामी विचारांच्या.
तरुण विद्यार्थी कंटाळलेले आहेत. या रो- या पूर्ण राजवटीला कंटाळले. त्र्याऐंशी टक्के तरुण आज बेरोजगार आहेत.
सविस्तर ही चर्चा झालेली आहे की कोल्हापूरचा विकास का थांबला, कोल्हापूरच्या विकासाचे अडसर कोण आहेत आणि लोकसभा निवडणुकीनंतर जो कोणी खासदार निवडून येईल तो या कोल्हापूरचं भलं कशा पद्धतीनं करावं या संदर्भात ही सविस्तर चर्चा झाली आहे. आज कोल्हापूरमध्ये इथंच थांबूयात. तुम्ही पाहत राहा saam TV, Awaaz Maharashtracha.